कार्यक्षेत्रात मोठी संधी, होईल सर्वांगीण प्रगती. ज्यांच्याजवळ विवेक असतो तो व्यक्ती कधीही हरू शकत नाही. अत्यंत परिश्रमी रास म्हणून शनी महाराजांच्या मकर राशीची विशेष ओळख आहे. तुमच्या राशीला साडेसाती सुरू आहे. धनस्थानात गेलेल्या शनी महाराजांचं या महिन्यात पुन्हा एकदा तुमच्या राशीत आगमन होणार आहे. 12 जुलै रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. त्यामुळे तेथून जानेवारीपर्यंत साडेसातीचा मधला टप्पा तुमच्यासाठी कसा राहील? जानेवारीनंतर साडेसातीची तीव्रता बऱ्यापैकी कमी होईल आणि प्रगतीची संधी तुमच्यासाठी निर्माण होईल. आता मात्र तुम्हाला थोडा संघर्ष वाढणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जुलै 2022 महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मकर राशीच्या जातकांसाठी जुलै महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगेन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांमध्ये अत्यंत सकारात्मक बदल घडून येणार आहेत. प्रश्न येत राहतील, त्यांचा सामना करीत असताना पुढे मार्गक्रमण करीत राहावं ही मानसिकता तुमच्यात निर्माण होईल. त्यातून तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडून यशाच्या पायऱ्या चढणं तुम्ही सुरू कराल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध आणि प्रगल्भ करणारा राहील, त्याचा पूर्ण उपयोग करून घ्या. कौटुंबिक दृष्टीने विचार केला असता राशी स्वामी शनी महाराज हे तुमचे कुटुंबेश आहेत. ते 12 जुलैपर्यंत तुमच्या कुटुंबस्थानात विराजमान आहेत. त्यानंतर ते वक्री अवस्थेत पुन्हा एकदा तुमच्या राशीत प्रवेश करतील. या स्थितीचा विचार केला असता महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुम्हाला कौटुंबिक सौख्य बऱ्यापैकी प्राप्त होईल. घरात सुखशांती असेल, अनेक गोष्टीत यश आणि धनलाभ प्राप्त होईल. दुसऱ्या पंधरवाड्यात मात्र संघर्षाचं प्रमाण थोडंसं वाढेल. तरीही तुम्ही आपल्या मूळ स्वभावानुसार वाटचाल करीत राहाल आणि कौटुंबिक शांतता टिकवून ठेवाल. पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी परिश्रमेश म्हणजे गुरु महाराज होय. ते सध्या तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहेत.
पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान म्हणून ओळखले जातं. त्याचबरोबर तृतीय स्थानावरून आपण परदेश गमन बघत असतो. मकर राशीला व्ययेश देखील गुरु महाराज आहेत. परदेश गमनासाठी पत्रिकेतील तृतीय, नवम आणि द्वादश या 3 स्थानांचा विचार केला जातो. त्यातील 2 स्थानं गुरु महाराजांनी सक्रिय केलेली असल्यामुळे जे मकर जातक परदेशात जाऊ इच्छित आहेत, 2 जुलैपासून तुमच्या भाग्येश म्हणजे बुध ग्रहाची दृष्टी देखील व्ययस्थानावर असेल. एकंदरीतच पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. सोबतच अनेक लहान मोठे प्रवासाचे योग, परदेश गमनाचे योग, परदेशात जाऊन परिश्रम करून यशस्वी होण्याचे योग मकर राशीसाठी निर्माण होत आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता हा महिना मकर राशीसाठी संमिश्र फलदायी म्हणता येईल. जमीन घेण्याचे योग निर्माण होतील, वास्तूचे योग आहेत. घरातील सुखशांती मात्र कुठेतरी हरवू शकते. कारण असताना किंवा नसताना घरात वादळं उठू शकतात. त्याचा तुमच्या आयुष्यात निश्चितच नकारात्मक प्रभाव पडेल. त्यामुळे घरातील सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला जाणीवपूर्वक प्रयत्न करायचे आहेत. ही बाब लक्षात घ्या. शिक्षण व इष्टदेवाचं सहकार्य या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मकर जातकांना इष्टदेवांचं भरभरून सहकार्य आणि आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्यामुळे शिक्षणात तुमची प्रगती साध्य होईल. तुमच्या अभ्यासाला योग्य ती दिशा व गती प्राप्त होईल. त्याचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यावा, कारण शिक्षणात किंवा अभ्यासात झालेली प्रगती ही दीर्घकाळ लाभ देत असते. ही बाब लक्षात घ्या. सोबतच प्रेमवीरांसाठी देखील हा महिना लाभदायक म्हणता येईल. किंबहुना ज्यांना आपल्या प्रेमाचं रूपांतर विवाहात करायचं असेल त्यांनी या काळात आपल्या पालकांची परवानगी घेण्याचा प्रयत्न करावा. ती तुम्हाला सहज प्राप्त होऊ शकते. थोडक्यात या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. त्याचा पूर्ण उपयोग करा.
अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे.
त्यांचा लाभ घ्यावा.
आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी अत्यंत शुभ काळ निर्माण झालेला आहे. खरं तर मकर राशीसाठी जेव्हा आपण सर्वांगीण विचार करतो तर अनेक बाबतीत हा काळ शुभदायक आहे. आरोग्य उत्तम राहील. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. हितशत्रूंना तुम्ही माघारी पाठवाल. स्पर्धकांवर मात कराल. स्पर्धा परीक्षामध्ये यशाची टक्केवारी वाढेल. थोडक्यात या सर्व दृष्टीने यशाचे मार्ग तुमच्यासाठी प्रशस्त होणार आहे. काळ जेव्हा या पद्धतीने शुभदायक असतो तेव्हा प्रयत्न वाढवावे, जेणेकरून त्या शुभदायक काळाचा आपण जास्तीत जास्त सदुपयोग करू शकतो. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता दोन्ही आघाड्यांवर मकर जातक जुलै महिन्यात यशस्वी होताना दिसून येत आहे. तुमचे राशी स्वामी म्हणजे शनी महाराज स्वतः राशीत प्रवेश करणार आहेत. ते तुम्हाला सातत्याने परिश्रम करण्याची दिशा देत असतात. परिश्रमेश गुरु महाराज परिश्रमाच्या स्थानात विराजमान आहे. चतुर्थेश चतुर्थात आहेत. पंचमेश पंचमात आहेत. षष्ठेश 2 तारखेला षष्ठ स्थानात येणार आहे. त्यामुळे नोकरी व व्यवसाय या दोन आघाड्यांवर मकर जातक यश गाठतील. आपल्या कार्यक्षेत्रात प्रगती घडून येईल. या शुभ व लाभदायक स्थिती काळाचा पूर्ण उपयोग करा. भाग्य व शुभ संकेताच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना मकर राशीसाठी अनेक शुभ संकेतांनी भरला आहे. अनेक ग्रहांची बैठक ही शुभ संकेत देणारी, यश दर्शवणारी, प्रगतीकडे नेणारी, भाग्याची साथ देणारी. म्हणजे तुम्ही योग्य कर्म करा, त्यात भाग्य तुम्हाला साथ देणार आहे असे सूचित करणारे अनेक शुभ संकेत या जुलै महिन्यात तुमच्यासाठी निर्माण होत आहे. त्याचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या कर्मस्थानात केतूसारखा ग्रह विराजमान आहे. त्याचवेळी कर्मेश शुक्र स्वतःच्या राशीत मात्र कर्मस्थानापासून अष्टमात प्रवेश करीत आहे. या स्थितीचा परिणाम म्हणजे तुम्ही प्रचंड कर्म कराल, प्रचंड परिश्रम कराल, त्यात वारंवार अडथळे येतील. त्या अडथळ्यावर मात करून तुम्ही कर्म करीत राहाल आणि यश मिळवाल. कारण तुमच्या पत्रिकेत गोचरने याच पद्धतीचे योग निर्माण झाले आहेत. त्यामुळे शुभ स्थितीचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी लाभेश म्हणजे मंगळ ग्रह होय, जो या महिन्यात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहे.
अगोदर घेतलेल्या एखाद्या जमिनीतून, प्रॉपर्टीतून, वास्तूतून, शेअर्समधून लाभाच्या संधी तो तुमच्यासाठी निर्माण करणार आहे. विशेषतः जुन्या गुंतवणुकीतून मोठा लाभ असं या महिन्यात घडेल. तुम्ही जे परिश्रम केलेले असतील त्यातून देखील लाभाच्या संधी निर्माण होतील. थोडक्यात या महिन्यात तुमच्यासाठी लाभाच्या विविध संधी निर्माण होणार आहेत. त्याचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता हा महिना मकर जातकांसाठी थोडा खर्चिक राहू शकतो. विविध प्रकारचे खर्च तुमच्यासाठी निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र त्याचबरोबर सगळ्यात मोठा खर्च प्रवासावर होण्याची शक्यता आहे. कारण मकर जातक शिक्षणासाठी, नोकरीसाठी, व्यवसायासाठी या तीनही कारणांनी प्रवास करताना दिसून येत आहेत. किंबहुना काही लग्न करून परदेशात जाण्याचे योग आहेत. थोडक्यात अशा विविध कारणांनी तुमचा मोठा प्रवास होणार आहे. मोठा प्रवास म्हणजे मोठा खर्च स्वाभाविकपणे होतो. जे मकर जातक परदेशात आहेत त्यांच्यासाठी उत्तम संधी निर्माण होताना दिसून येत आहे. गेली काही वर्ष त्यांनी जो संघर्ष केला आहे, जो त्रास सहन केलेला आहे, त्यात एक छोटासा दिलासा आपण म्हणू शकतो. त्याचा पूर्ण उपयोग करून घ्या. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ तर काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने या महिन्यात मकर जातकांसाठी 7, 17 आणि 26 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 5, 15 आणि 24 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे आणि मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार जुलै महिन्यात जेव्हा गुरु महाराज हे स्वतःच्याच मीन राशीतून निसर्ग कुंडलीत अध्यात्म आणि व्ययस्थानातून प्रवास करीत आहे, त्याच स्थानात त्यांचं गोचर सुरू आहे आणि 13 जुलै रोजी गुरुपौर्णिमा ही येणारी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. राशीनुसार विचार केला असता गुरु महाराज हे मकर राशीसाठी तृतीय आणि व्ययस्थानाचे स्वामी असून अकारक आहे. सध्या ते तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहे. तरी नैसर्गिक शुभ ग्रह असलेले गुरु महाराज या महिन्यात येणारी गुरुपौर्णिमा लक्षात घेता गुरुमंत्र तुमच्यासाठी उपयुक्त राहील.
त्यानुसार मकर जातकांनी ओम अव्ययाम नमः या मंत्राचा जप करावा, त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी हा महिना कसा राहील हे समजून घेण्यासाठी आपण 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहेत. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे कमेंट मात्र अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक, सबस्क्राईब यावर चालते, म्हणून please like, share and subscribe the channel. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.